आज आपल्याला घरात आपण मोबाईल बघत बसलेलो असतो, सारखं मोबाईलवर येणार नाही कारण इथून गेलो तुम्हाला शिवाय द्याल, पण साधी गोष्ट आहे, आपण घरात काहीतरी काम करत बसलेलो असतो, TV बघत असतो, मोबाईल खेळत असतो, आणि तिकडून आवाज येते, सोन्या कोथिंबीर घेऊन ये. आता मला माहिती आहे तुमच्या इथं कोथिंबीर, मी आमच्या आईला सांगतोय, मी एका खेडे टाईप ठिकाणी राहणारा माणूस आहे की आमच्याकडे छोटी छोटी अशी जमिनी पातळीवरती घर असतात आणि गावातच एक दुकान असतं छोटंसं, त्या दुकानातून आम्ही लागेल ते घेऊन येत असतो. तुम्हाला बहुतेक तुम्ही महिन्याचं किराणा एकदम भरत असाल, आम्हाला छोट्या मोठ्या गोष्टी लागल्या की आम्ही ताजा ताजा घेऊन येत असतो. मग आपल्याला आई आवाज येते, सोन्या कोथिंबीर घेऊन ये. थांब जरा 2 मिनिटं आलोच. आई म्हणते, अरे दुधाची पिशवी घेऊन ये, जा लवकर. थांब गाई 2 मिनिटं जाऊन येतो. अरे बाळा लिंबू संपलेत, लिंबू घेऊन ये. थांब गाई जातो. अरे बाळा साखर संपले, शेजारच्या काकूंकडून थांब म्हणलोय ना तुला, जातोय ना मी, काय माझ्या गाव कटकट लावली आहेस. आई हातातला स्वयंपाक टाकते, बाहेर येते, चप्पल घालते, जाते बाहेर, जे काय हवंय ते घेते, कोथिंबीर आणते, सगळे आणते, दूध आणते, साखर आणते, लिंबू आणते, सगळे आणते. संध्याकाळी जेवणाची वेळ होते, 2 मिनिटाचे 2 तास होत आपल्या पोराला कळत नाही. आणि ते पोरगं जेव्हा जेवायला बसतो, ताटात वरण बघतं, वरणात कोथिंबीर बघतं, आणि उचलताना, आहे होती की कोथिंबीर घरात, मला का पाठवत होतीस? तेव्हा ती आई सांगते की बाळा नव्हती कोथिंबीर घरात, मी हातातलं काम टाकलं, मी बाहेर गेले, स्वतः जाऊन कोथिंबीर आणलीस. काय तू का गेलीस? कारण बाळा तू कदाचित मोबाईलवरती अभ्यास करत होतास, तू कदाचित काहीतरी महत्त्वाचं काम करत होतास, म्हणून मला वाटलं मी जायला पाहिजे, तुला मी डिस्टर्ब नाही केलं पाहिजे. आपण आपल्या आईनं आपल्याला डिस्टर्ब करतोय का काय असा विचार जर आपल्या मनात यायला लागला ना भावांनो, तर समजून जा आपण काहीतरी चुकीचं करतोय. जगात तुम्ही किती मोठे माणूस व्हा, जगात आपण किती मोठे झालो ना, आत्ता मला माझ्या आईचा जर फोन आला ना, मी या वक्तृत्वाचा, या भाषणाचा प्रचंड मोठा साधक आहे. हे वक्तृत्व माझं पोट भरतं, हे वक्तृत्वानं मी आज तुमच्या सगळ्यांपुढे उभा राहतोय. ही भाषण कला, हा माईक, हे सगळे माझ्यासाठी देव आहे. पण आत्ता या क्षणी जर माझ्या आईला माझ्याशी बोलायचं असेल तर मी आत्ता या मिनिटाला हा माईक 2 मिनिटं बाजूला ठेवू शकतो आणि माझ्या आईशी गप्पा मारू शकतो. कारण जगातला कुठलाही देव माझ्यासमोर मोठा नाहीये माझ्या आईपेक्षा. पण ज्या क्षणी आपल्या आईला असं वाटत असेल की आता माझ्या पोराला मला बोलायचंय, माझा पोरगा काहीतरी काम करतो, मी मध्ये मध्ये नाही लोडबोड केली पाहिजे, तर समजून घ्या आपलं मोठेपण कुठल्या कामाचं नाही. हे मोठेपण जर कामाचं वाटत असेल ना, बघा मला तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शिवाजी महाराजांचा कुठलाही दरबार भरलेला असला ना, शिवाजी महाराज कुठलीही शिक्षा सुनावत असतील, कुठलाही न्याय सुनावत असतील, तरी जिजामाता कोणत्याही क्षणी तो निर्णय बदलू शकत होत्या. त्यांनी ते केलं नाही हा भाग वेगळा, पण त्यांना पुरेपूर अधिकार होते की ते कोणत्याही क्षणी राजदंडाचा वापर करून शिवाजी महाराजांच्या आज्ञेला बदलू शकत होत्या, शिवाजी महाराजांचे निर्णय बदलू शकत होत्या, रद्द करू शकत होत्या, नवीन नियम आणू शकत होत्या. शिवाजी महाराजांनी तेवढी मोकळीक ठेवली होती.
आणि अशा काळामध्ये जेव्हा आम्ही शिवाजी महाराज समजून घ्यायला लागतो, आता मगाशी ते सर फार सुंदर म्हणाले की आम्ही सांगतो आमच्या पोरांना, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, शाहिस्ते खानाची बोटं छाटली. आमचा इतिहास हा अफजल खानाच्या पोटापासून शाहिस्ते खानाच्या बोटापर्यंत येऊन थांबतो, पण हा कधीच आमच्या मेंदूमध्ये उरत नाही. हा इतिहास मेंदूमध्ये उरला पाहिजे मॅडम. म्हणून तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला फार उपदेशाचे डोस देण्यासाठी आलो नाहीये. मला इथून फार लांब जायचंय. मी जाऊन घरी गेल्या गेल्या तुम्हाला अजूनही सांगू, मी इथं आलोय, मी इथं बोलतोय, पण आता या क्षणी सर्वात जास्त चिंतेत कोण असेल तर माझी आई. कारण आपलं पोरगं एवढ्या लांब गेलंय, कसं असेल, त्याने काय खाल्लंय का, काय नाही खाल्लंय का. मी आईला कितीतरी वेळा खोटं सांगतो, मी खूप जेवलोय, लय जेवलोय, पण तरी तिला माहीत असतं की नाही आपला पोरगा खोटा बोलतोय. आपल्याकडे IT मध्ये काम करणारी बरीच मंडळी असतील. IT मधल्या मंडळींना दादा हो C++ येते, जावा येते, पायथन लँग्वेज येते, जावा स्क्रिप्ट येते, HTML येते, CSS येते, बरेच फ्रेमवर्क हाताळता येतात, नोड JS येतं, अँग्युलर JS सगळं येतं आपल्याला, सगळ्या भाषा येतात कम्प्युटरच्या. पण 2 महिन्याच्या पोराला कधी जेवायचं आहे, कधी भूक लागली आहे, कधी झोपायचं आहे, कधी त्याला शी करायची, कधी सू करायची, या सगळ्या गोष्टींची भाषा त्या लहान पोराची भाषा ही फक्त त्या माता मुलाला कळत असते. कुठून कळली तिला ती भाषा, कुठून शिकली ती हा कोर्स? शिवाजी महाराज जेव्हा लहान होते, शिवाजी महाराजांच्या काळात लिहिलेला एक शिवभूषण नावाचा एक ग्रंथ आहे. त्यामध्ये शिवाजी महाराजांच्या बालक्रीडा दिलेल्या आहेत. जशा आपण कृष्णाच्या बालक्रीडा वाचतो ना, कृष्ण छोटा होता, तो माखण खायचा, कृष्णाने एक दिवस माखण खाल्लं, मग बलरामाने त्याची तक्रार केली, मग ती माता आली त्याच्याकडे, कृष्णाला म्हणली, कृष्णा तोंड आ कर. बघा दोन संस्कृतीमधला फरक सांगू, विषय सुचला म्हणून मला आता जस्ट डोक्यात आलं म्हणून. आपल्याकडे एक इंग्लिश कविता आहे, Johnny Johnny eating sugar telling lies open your mind. आपल्याकडे त्या जॉनीनं तोंड उघडलं की बापाला त्यात साखर दिसली. 5000 वर्षापूर्वी आमच्याकडे असाच एक जॉनी होता. जॉनी कुठला हो, तो काना होता आमचा. त्या कानाने एकदा माखन खाल्लं. बलरामानं तक्रार केली की आई, कानानं तुला न सांगता वरचं माखन चोरून खाल्लंय. आई म्हणली तोंड उघड. म्हणला नाही, मी तोंड नाही उघडणार, मी नाही खाल्लंय माखन. आई म्हणली तोंड उघड. नाही, मी नाही, तोंड उघड. आणि ज्या क्षणी त्या कानानं तोंड उघडलं, त्या मातेला त्या कृष्णाच्या तोंडामध्ये अख्ख्या ब्रह्मांडाचं दर्शन झालं. ही इथली परंपरा आहे बरं का रे. परदेशामध्ये त्यांना बारक्या बारक्या पोरांना प्रेरणा देण्यासाठी काल्पनिक सुपरमॅन बनवावा लागला.
लिहावा लागला खोटा खोटा, काल्पनिक स्पायडरमॅन खोटा खोटा लिहावा लागला. तो स्पायडरमॅन कुठूनही कुठे उड्या मारत होता. आमच्या मातीमध्ये कोंढाणा सर करणारे बाजी घोरपडे होते. ही माणसं गडकिल्ल्यांवर स्पायडरमॅन सारखी चढायची. हे आम्हाला कोणी सांगितले का? त्या माणसांना बॅटमॅन सांगितलं एकानं, बॅटमॅन लिहावा लागला, तयार करावा लागला नवीन, कारण आमच्या इथल्या पोरांना प्रेरणा मिळाली पाहिजे म्हणून त्यांनी बॅटमॅन जन्माला घातला खोटा खोटा. तो बॅटमॅन काय करायचा? अंधार रात्री लढाई करायचा. आमच्याकडं उभा पन्हाळा 60 मावळ्यांनिशी अंधार रात्री जिंकलेला कोंडाजी फर्जंद आम्हाला कोणी सांगितलं का रे? हे आमच्याकडची मंडळीत ना, हे आमच्याकडचे स्पायडरमॅन आहेत, आमच्याकडचे बॅटमॅन आहेत. आणि म्हणून हे असे स्पायडरमॅन बॅटमॅन आता आपण शिकून घेतले पाहिजे. तुम्हाला कोणी सांगितलं ना तुमच्याकडे काय आहे तुमच्या महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला जर कोणी सांगितलं की तुमच्या मातीत काय आहे, तुमच्या हवामानात काय आहे, तर त्याला सांगा दादांनो,
हॅलो. हॅलो. हां. हां, अजून टाईम आहे. चालू आहे भाषण.
एखाद्या मुलीकडे बघून, आपण युट्यूबवरती बघतो, एखाद्या युवतीकडे बघून डोळ्यात वाईट भावना आणणाऱ्या त्या संस्कृतीपासून पूर्वेला राहणाऱ्या एका भारत नावाच्या देशात आमच्याकडे ती गोष्ट आहे जी जगात कुठं नाही.
ठेवू का?
ती गोष्ट म्हणजे आमच्या इथं असा एक राजा जन्माला आला होता ज्या राजाला कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा नजराणा म्हणून पेश केली गेली होती तेव्हा त्यांना राजानं काय केलं होतं, ही सून ही कल्याणच्या सुभेदाराची सून ही माझ्यासाठी नजराणा असू शकत नाही, ही माझी बहीण आहे असं म्हणून तिला साडी चोळी देऊन तिची पाठवणी केली होती. असा चारित्र्य संपन्न राजा या मातीत घडला हे अभिमानानं सांगितलं पाहिजे आपण या माणसाला. आणि हे विचार आपण समजून घेतले पाहिजेत. तुम्हाला जर मी आता लढाई सांगायला गेलो, तुम्हाला मी उंबरखिंडीत घडलेली लढाई मी अर्धा तास सांगू शकतो, घोडखिंडीची लढाई मी तुम्हाला अर्धा तास सांगू शकतो, तुम्हाला मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्यातून सुटके झाल्याची लढाई सुद्धा सांगू शकतो, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या 50 वर्षामध्ये केलेल्या तब्बल सगळ्या लढाई मी तुम्हाला सांगू शकतो. पण त्या लढाया समजून घेऊन तुम्हाला तसा काही फायदा नाही. पण एक गोष्ट मी तुम्हाला आणखी एक सांगणार आहे, ती गोष्ट अशी आहे, मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराज आणि इतर कुठलाही माणूस आपल्या आजच्या काळातला, यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टींचा फरक आहे.
10 वाजता बरं तुम्हाला यायला.
तो फरक काय माहिती? आज आपल्याकडे तुमची सोसायटी चांगली आहे म्हणून बरं का, तर तुमच्याकडची माणसं वैचारिक आहेत म्हणून, नाहीतर आपल्याकडे अशा कार्यक्रमाची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली. एक काळ होता जेव्हा प्राचार्य शिवाजीराव भोसलेंसारखा माणूस 365 दिवसांमध्ये 400 व्याख्यानं करायचा.
रोज दोन दोन व्याख्यानं त्या माणसाची असायची, कारण हा महाराष्ट्र तेवढा समृद्ध होता, विचारशील होता, व्याख्यान आयोजित करत होता.
अरे मी गाडी 10:30 वाजता
पण आजच्या महाराष्ट्रामध्ये फरक काय, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या संस्कृतीमध्ये आणि आताच्या संस्कृतीमध्ये फरक काय माहिती?
ठेवू का?
शिवजयंती, गोपाळकाला अशा कार्यक्रमांमध्ये आपल्याकडे ही जी माती आहे, जी बायका वाचवणारी माती होती, त्या मातीत स्त्रियांना अर्धनग्न करून स्टेजवरती नाचवलं जात आहे.
चार्जिंग संपलं ना. हा.
आणि हेच आपण यूट्यूबवरती बघतोय. आपण परदेशामध्ये शिकणारे पोरं ते त्यांचे दिवसभरात त्या कुठल्या गोष्टी करतात, ह्या गोष्टी आपण यूट्यूबवरती बघतोय. आणि मग त्यांची आई जशी मॉडर्न राहते तशी माझी आई का बरं मॉडर्न राहत नाही? त्यांची आई जशी रस्त्यात कोणालाही दिसलं की लगेच मिठी मारते, तशी माझी आई का बरं करत नाही? असे विचार आपल्या मनामध्ये यायला लागतात. आणि मग परदेशामध्ये बसलेला एक मुलगा जो युट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करतोय आणि त्यांच्या संस्कृतीमध्ये असलेली वासना, त्यांच्या संस्कृतीमध्ये असलेली घाणेरड्या गोष्टी युट्यूबवरती दाखवतोय, त्या गोष्टी आम्ही बघतो. आणि या गोष्टी माझ्या सोसायटीमध्ये का होत नाहीत असा विचार जो आम्ही करतोय ना, हा विचार आता आपण सोडून दिला पाहिजे. आणि त्याच युट्यूबवरती, या युट्यूबला तुम्ही बघताय, त्याच युट्यूबवरती शिवाजी महाराजांच्या संदर्भात व्हिडिओज बघितल्या पाहिजे. मी तुम्हाला मोबाईल वापरू नका या मताचा मी नाही आहे. आता मी फार गर्वानं सांगत नाही बरं का दादांनो, तुम्हाला एक गोष्ट म्हणून सांगतो. माझा 2.5 वर्षांचा एक भाचा आहे, फक्त 2.5 वर्ष वय त्याचं. त्यानं माझ्या वाढदिवसाला एक ग्रीटिंग कार्ड दिलं होतं. तो म्हणे मामाला गडकिल्ले खूप आवडतात, मग त्यांनी त्याच्यावरती गडकिल्ल्यांचं चित्र काढलं थोडकं मोडकं, फार सुंदर आहे. त्या भाच्यानं फक्त यूट्यूबवरती बघून बघू ना, मी त्याचं क्रेडिट स्वतःला घेणार नाही, त्या माझ्या भाच्याचं कालभैरव अष्टक, शिवतांडव स्तोत्र आणि छत्रपती शिवाजी महाराज स्तुती, राणा प्रताप स्तुती, अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र आणि असे कित्येक श्लोक तोंडपाठ आहेत. मनाचे श्लोक तो रोज सकाळी म्हणत असतो, कोणी असलं नसलं तरी. तो जेव्हा एकटा बसतो ना, तो सोफेवर सहज सरळ बसत नाही, तो असं तिरका होऊन बसतो, एक पाय वर करतो आणि हाताने असं आपल्या डोक्याला आधार देतो. आणि आमच्या इथं एक राहणारी एक लहान मुलगी आहे, तिला म्हणतो माझे पाय दाब, आणि मला म्हणतो मामा हे बघ, हा विष्णूचा अवतार इथं बसलाय आणि लक्ष्मी त्याचे पाय दाबते. हे 2.5 वर्षाच्या पोराच्या डोक्यात काय येतंय? त्याच्या डोक्यामध्ये विष्णू काय येतोय? त्याच्या डोक्यामध्ये शिवाय काय येत आहेत? आज सकाळी त्यानं मला प्रश्न विचारला, सकाळी माझ्याकडे आला, मला म्हणतो मामा मला एक सांग, मला जर हनुमान व्हायचं असेल तर मी काय करू? किती अभिनव प्रश्न आहे ना. आपण हनुमानची पूजा आजपर्यंत करत आलो, आपल्याला कधी विचार आला का रे आपण हनुमान व्हायला पाहिजे? त्यामुळे त्याला म्हणलं तुला जर हनुमान व्हायचं असेल तर तू रामाची पूजा कर किंवा रामाची भक्ती कर. त्यावेळी तो म्हणला मी पप्पाला सांगितलं होतं रामाची मूर्ती आणायला, पण त्याने रामाची मूर्तीच आणली आहे, मग मी पूजा कशी करू?
मग मी त्याला सांगितलं, एक राम तुझ्या घरामध्ये आहे, तो राम तुझा पप्पा आहे. रोज सकाळी उठ बाळा, रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर फक्त त्या बापाचे पाय धर, तुझ्यातला हनुमान जागा होईल, त्या रामाचा आशीर्वाद तुला मिळेल आणि एक रामायण तुझ्या घरामध्ये घडून तयार होईल. हे प्रश्न त्या पोरांना पडतात, त्या प्रश्नांची उत्तरं आपण अशी दिली पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी घडण्यासाठी शिवचरित्र व्याख्यान गरजेचं आहे. तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगतो महाराजांचा आणि मी माझ्या भाषणाचं शेवट करतो. मला बोर होतंय का? बोर नाही होतंय ना? एक छोटासा किस्सा सांगतो महाराजांचा. बघा, छत्रपती शिवाजी महाराज.